रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण पाहणार आहोत रामटेकडी, ज्या ठिकाणी आस्तिक मुनीचा आश्रम आहे आणि शबरी मातेचे बोर श्रीरामाने खाल्लेले आहेत, असं ठिकाण आज आपण पाहणार आहोत.
व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
तर मग आपण पाहूयात रामटेकडी. हे बघा, प्रभू श्री चक्रधर स्वामींचं हे सुंदर असं रूप. या ठिकाणाहून सगळीकडे खोलवर डोंगर आहे, सगळीकडे झाडी आहेत, आपण बघू शकता.
या ठिकाणी आमचे काही मंडळी दर्शन घेत आहेत. हे बघा, श्रीकृष्णांचा पाळणा आहे, तसेच भगवंताची सुंदर अशी मूर्ती आहे. मूर्तीचं दर्शन आपण घेणार आहोत. तुम्हीही या मूर्तीचं दर्शन घ्या.
या ठिकाणी शाळेतील सुद्धा काही विद्यार्थी आपली सहल घेऊन या ठिकाणी बघण्यासाठी येत असतात. अतिशय सुंदर असं ठिकाण, अगदी बघा या ठिकाणी वानर सुद्धा बघायला मिळतात. बघा, या ठिकाणी महर्षी अगस्ती मुनींचा आश्रम आहे. या आश्रमामध्ये आपण नंतर भेट देऊ. या आश्रमामध्ये काय काय आहे आपण सगळं पाहणार आहोत. त्याच्या अगोदर आपण रामटेकला भेट देऊ आणि प्रभू श्री रामचंद्राचं दर्शन घेऊ.
आपण सुंदर अशा या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. बघा, हे सगळं जुन्या कारागिरांनी बनवलेलं हे सगळं जुनं बांधकाम आहे. अगदी नयनरम्य असं देवस्थान आहे. हे समोर दिसतंय ते प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर आहे. हे सर्व जुन्या गारगोटीमधील दगडांचं बांधकाम आहे. तर आमच्यासोबत काही आमच्या भागातील एकुरका, निपाणी तसेच पिंपरी असे 4-5 गावचे लोक आमच्यासोबत आहेत. या लोकांची आपण मुलाखत जरूर घेऊ. तर मंडळी, आपण कधी या ठिकाणी आला नसताल तर सर्वांनी या रामटेकला अवश्य भेट द्या आणि प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घ्या. चला, आपण अजून बरंच काही बघणार आहोत आणि काही लोकांची मुलाखत देखील आपण घेणार आहोत की या ठिकाणाला भेट देऊन काय वाटतंय ते आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी वरून बघायचं झालं तर खाली एक सुंदर असं गाव वसलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, आमच्या यात्रेतील काही मंडळी वरून दर्शन घेऊन खाली आलेले आहेत. चला, आपण हे बघणार आहोत वर काय आहे ते. बघा, वरून किती सुंदर असं खाली गाव दिसत आहे. रामटेक नावाचं हे गाव आहे. बघा, या ठिकाणी आमच्या यात्रेतील काही मंडळी प्रभू श्री रामचंद्राचं भजन करत. या ठिकाणी आपण काही मंडळीची मुलाखत घेणार आहोत. चला.
हा परिसर प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पुनीत झालेला परिसर आहे. आमचं सुद्धा आमच्या जीवनामध्ये सद्भाग्य आहे, या भूमीचं दर्शन आम्हाला झालं.
रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
आपला परिचय महाराज?
गणेश रमेश घोगरे.
बर, तुम्ही
गावाकडून सहल आणली वाटतं का?
हो.
किती लोक आहेत?
66.
सगळे आपल्याच गावचे आहेत का?
नाही, काही निपाणीचे आहेत, पिंपरी आहे, बोरगाव आहे, एकुरका आहे सगळीत जास्त.
ठीक आहे, ठीक आहे. तर आता आपण काय काय बघत आलात आतापर्यंत?
आम्ही आता अंबेजोगाई जोगेश्वर दर्शन केलं, परळीमध्ये परळी विश्वनाथ वैजनाथाचं दर्शन केलं, औंढा नागनाथाचं दर्शन केलं, नामदेव महाराजचं जन्म ठिकाण नरसी बामणी, नरसी नामदेव पण म्हणतात त्याला, तिथं दर्शन केलं, शेगाव दर्शन केलं आणि आता आज सकाळी रामटेकला असणार आलेलो आहोत.
ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे. तर तुम्ही ही रामटेकडी पाहिली आता सगळ्यांनी, तर रामटेकडी बद्दल थोडीशी माहिती द्या आम्हाला.
हो. रामटेकडी म्हणजे पूर्वी हे लोपमुद्राचा हे माहेर आहे. विदर्भामध्ये लोपमुद्रेचा जन्म झालेला आहे. लोपमुद्रा म्हणजे अगस्त्य ऋषींची पत्नी. तर प्रभू रामचंद्र आल्यानंतर प्रभू रामचंद्रांना याच ठिकाणी अगस्त्य ऋषीने आशीर्वाद दिला होता की तुम्ही रावणाचा वध करताल म्हणून. ते हे ठिकाण आहे आणि याच ठिकाणावरती प्रभू रामचंद्र लक्ष्मणाचं असणार त्या ठिकाणी मंदिर बांधलं गेलेलं आहे. आता सध्याला असं सांगितलं जातं की भोसले घराण्याच्या अंतरकाली हे ट्रस्ट आहे.
ठीक आहे. तर आता इथून पुढं तुम्ही कुठे निघालात?
आम्ही इथून पुढे आता जाणार भेडाघाट नर्मदा मातेच्या दर्शनासाठी जाणार. तिथून मग मैहर वगैरे करीत अयोध्या वगैरे करणार.
तर एवढी माहिती दिल्याबद्दल महाराज तुमचे खूप खूप धन्यवाद. सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
जय श्रीराम. जय श्रीराम.
हे बघा एकादशी मातेचं मंदिर. तसेच आता बघूयात आपण अगस्ती मुनींचा आश्रम. अगस्ती मुनीच्या आश्रमामध्ये हे बघा सर्व जुन्या प्रकारचे त्या ऋषीमुनींची आयुध आहेत.
हे अगस्त्य मुनीच आहे सगळं हे.
ऋषीमुनींच्या सानिध्यात जे काही काही वस्तू आहेत ते ते आपण या आता बघत आहोत. तर आता आपण पाहणार आहोत या ठिकाणी वराहाची मूर्ती आहे दगडी. या दगडाच्या मूर्तीच्या खालून काही माणसे येत आहेत. आमचे रमाकांत आबा भिसे.
पाप पुण्य कर.
थोडासा मी पण प्रयत्न करतो या खालून यायचा.